जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कबर में लेते हैं। जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूमधाम भीड़ पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उन्हें फाड़ फाड़ के
रामदासजी आठवले साहेब हे तिसऱ्यांदा केंद्रामध्ये मंत्री झालेले आहेत.
आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं, आहे कुणाचं, आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
आठवले साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आठवले साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज अतिशय आम्हाला आनंदाचा हा क्षण वाटतो आहे, आनंदाचा दिवस आहे. आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब हे तिसऱ्यांदा केंद्रामध्ये मंत्री झालेले आहेत आणि त्यांना पुन्हा सामाजिक न्याय हे खातं त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. तर या माध्यमातून निश्चितच रिपब्लिकन पार्टी ही अतिशय भक्कम आणि बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे जोमाने वाढेल अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहेत. त्यांना त्यांचं अभिनंदन आणि त्यासोबतच मोदी साहेब, भाजपा आणि मित्रपक्ष यांनी आठवले साहेब, त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्याच्या युवा आमच्या रक्षा खडसेताई यांना सुद्धा केंद्रात या ठिकाणी युवा आणि क्रीडा हे खातं त्यांना मिळालेलं आहे, मंत्री झालेले आहेत आणि त्यांच्या हातून सुद्धा या जिल्ह्यामध्ये क्रीडा आणि युवाच्या संदर्भात फार प्रचंड आणि ऐतिहासिक असं काम त्यांच्या हातून घडो यासाठी. आणि त्याचप्रमाणे तिसऱ्या आमच्या जळगाव लोकसभेच्या स्मिताताई वाघ याही खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. यांचं मनपूर्वक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आमच्या आठवले साहेबाला मंत्रिपद भेटलं त्यामुळे तिसऱ्यांदा म्हणून आमच्या रिपब्लिकन पक्षामध्ये खूप आनंद झाला आहे आणि बीजेपीचा BJP सरकारचं आम्ही अभिनंदन करतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब यांचं भाजप या महायुतीतून केंद्रामध्ये सामाजिक न्याय व सबलीकरण मंत्री म्हणून पुनश्च तिसऱ्यांदा निवड झालेली आहे. म्हणून आम्ही प्रथम भाजप व महायुतीच्या सर्व घटक पक्षांचं अभिनंदन करतो की ज्यांनी आमच्या आठवले साहेबांना पुन्हा तिसऱ्यांदा संधी दिली. त्याचप्रमाणे या जिल्ह्यातील रावेर लोकसभाच्या खासदार रक्षाताई खडसे यांना देखील क्रीडा व युवक कल्याण मंत्री म्हणून दिलं, त्यांचं देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो. या सगळं झाल्यामुळे आता एक नवीन उभारी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व महायुतीमध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून आता आम्हाला हा विश्वास झाला आहे की आम्ही सगळे महायुतीच्या वतीने संपूर्ण खानदेश प्रदेशमध्ये सर्वच्या सर्व विधानसभेच्या जागा या निवडून आणून पुनश्च महायुतीचे सरकार या महाराष्ट्र शासनावर स्थापन करू व तेवढेच सगळे तरी या सगळ्या महामंत्र्यांना मी आपल्या रिपब्लिकन पार्टीच्या वतीने अभिनंदन.
पार्टी ऑफ इंडियाचे सर्वेसर्वा सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांची तिसऱ्यांदा मंत्री म्हणून निवड झालेली आहे. पूर्ण भारताकडून हीच अपेक्षा की गोर गरीब दीन दलित शोषित पीडित लोकांचे कामं आठवले साहेबांनी केले पाहिजे आणि ते करतात. कारण आठवले साहेबापर्यंत पोहोचल्याशिवाय काम होत नाही, स्वतः जाऊन पोहोचल्याशिवाय काम होत नाही. तरी सर्व जनतेला विनंती करतो की स्वतः काही काम अडीअडचणी असल्यास, सामाजिक विभागाच्या अडचणी असल्यास आठवले साहेब नक्कीच सोडतील अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद.
आज महायुतीचे वतीने NDA सरकारमध्ये आदरणीय सर्वस्व रामदासजी आठवले साहेब यांचं तीनदार मंत्रिपद त्यांना मिळालेलं आहे. कारण त्यांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून अख्खं भारतभर भ्रमण करून NDA सरकार कशी निवडून येईल यासाठी आठवले साहेबांनी प्रयत्न केले आणि त्याचा आज फळ मिळालेलं आहे. आणि आंबेडकर चळवळीमध्ये खूप मोठं आनंदाचं वातावरण आहे की आठवले साहेबाला तीनदार मंत्रिपद मिळालेलं आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. तसंच आमची रक्षाताई खडसे यांना सुद्धा या खानदेशामधून पहिला मान त्यांना महिला मंत्री म्हणून त्यांना मिळालेला आहे. त्यांचंही आम्ही Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. तसंच स्मिता वाघताई यांचंही जळगाव जिल्ह्यामधून निवडून आल्याबद्दल त्यांचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आणि आज एक आनंदाचं वातावरण आहे आणि रिपब्लिकन पक्ष हा एक मोदीच्या मागे उभा राहणारा एक सक्षम पक्ष आहे. आज जिथं आठवले साहेब असतात तिथं सत्ता निवडून येते, हे सर्वांना मान्य केलेलं आहे. त्यामुळे सर्वांचं धन्यवाद, आभार.
माननीय राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांना तिसऱ्यांदा केंद्रामध्ये सामाजिक न्यायमंत्री म्हणून संधी मिळाली, याबद्दल RPI तर्फे खूप खूप अभिनंदन आणि आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे.
बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा? समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेटे हैं। जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो। शूर धरोहर पास है उसके। तू क्या मैं क्या, हट जा हट जा। तूफान, सीना ठोक कर टक्कर से। तूफान, पूरे धूमधाम भीड़ पत्थर से। तूफान, एक लहर फूट फट भीतर से। तूफान, उड़े फाड़ फाड़ के समर।
समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला.
सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
मिट्टी ने उगला एक हीरा, पत्थर के घर्षण से आग उगले अंगार बरसना, रणभेरी नाद बिजली की भांति गूंजे है गर्जना। देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो देखो देखो।
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कबर में लेते हैं। जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके। तू क्या मैं क्या, हट जा हट जा। तूफान, सीना ठोक कर टक्कर से। तूफान, पूरे धूमधाम भीड़ पत्थर से। तूफान, एक लहर फूट फट भीतर से। तूफान, उड़े फाड़ फाड़ के समर।
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
खिलाड़ियों को रख चीरा,
मिट्टी ने उगला एक हीरा, पत्थर के घर्षण से आग उगले अंगार बरसना, रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो देखो देखो.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा, इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा, इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा, इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा, इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. गगन कहे विजयी भव.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
बाळा जो जो रे जो, बाळा जो जो रे जो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.